हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. छान छान अशा रेसिपी, डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती. आणि बघा, आमच्या इकडे आले होते ही कुंड्या विकायला. खूप छान होते, मला खूप आवडले हे फुलं. जसं की कमळाचे आहेत आणि स्ना स्नेक प्लांट आहे, सनफ्लावर. खूप छान, एकदम रिअलसारखं वाटत होतं. आवडले, ती पण घेतली थोडीशी क्लिप. मग नंतर लगेच बनवत आहे मी शाबू रेसिपी बनवत आहे. आणि हा ब्लॉग तीन दिवसाचा ॲड करून मी टाकला आहे. जसं की हो, दोन दिवस सुट्ट्यांचेच होते, लेकरं पण घरी होते. आणि विशेष कारण काय, माझे सुट्ट्या पडेल ब्लॉगमध्ये, म्हणजे व्हिडिओ न टाकण्याचं कारण का, कारण शेजारी काम चालू आहे, काम पण चालू आहे, त्याचा गर्दा बरोबर चालूच आहे. त्यासाठी म्हणलं थोडंसं एडिटिंग वगैरे करताना ते गर्दा ऐकू येतो आहे. पुन्हा नंतर एडिटिंग पण बरोबर जमत नसल्यामुळे मी व्हिडिओ थांबवलेलेच आहेत. तीन व्हिडिओ आहेत आपले, मी स्टॉप करून ठेवलेत का, कारण ते टाकेनच मी शूट केलेले आहेत, बरं एडिट करायचे होते म्हणून थांबलेले आहे. टाकेनच लवकरच लवकर. आणखीन बघा, चॅनलवरती मी छान अशी शाबूची रेसिपी शेअर केली आहे. जसं की एक वत होती, एक वतीच्या दिवशी उपास धरतात काही बायका, मग त्यांच्यासाठी मला चला शाबू रेसिपी मिळून जाईल. आणि हे दिवस आहेत थोडंसं सात्विक आहार खाण्याचे बरं, कारण पावसाळ्याचे दिवस असे असतात की याच्यातमध्ये मच्छर माशा जास्त ही असतात. जसं की नॉनव्हेज कोणी खाते न खाते त्यांच्या त्यांच्यावरती जास्त, पण तो आपल्या इकडे जास्त करून पाळतात. काही बायका असं उपास वगैरे करतात, पण त्यांना पण ही छोटीशी रेसिपी मिळून जाईल. घेतली आहे शाबू कट करून, चार बटाटे घेतलेले आहेत छिलून छान असं धुवून, हिरव्या मिरच्या आहेत पाच ते सहा. आणि तुमच्या इकडे जर टमॅटो चालत असेल तर टमॅटो तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर टमॅटो खात नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. अशा प्रकारे घेतले आहे छान असं तेलामध्ये फ्राय करून थोडंसं मीठ टाकायचं. मिठामुळे छान असं फ्राय हे केले म्हणजे काय म्हणतात, खूप छान असं भाजले जातात ही आपले बटाटे वगैरे आणि ते शिजले जातात. मग लगेच घेतले टमॅटो ॲड करून, आमच्या इकडे टमॅटो चालतात, टमॅटो पण छान असं तेलामध्ये परतावून घेतलेले आहेत. आणि दुसरं काही नाही, शेंगदाण्याचं कूट आणि शाबू. जरी तुम्ही बटाटे, हिरवी मिरची, शाबू, शेंगदाण्याचं कूटही टाकलं तर खूप छान अप्रतिम असा शाबू बनतो. आणखीन डेली काय मी बनवत नाही, कधीतरी असं कारण असलं तरच. लेकरं बोलतात शाळेमध्ये ह्यानं शाबू आणला असं तसं, म्हणजे काही लेकरांची पण आवड असते ना, त्यासाठी म्हणलं चला शाबू. मला काही जास्त आवडत नाही, मी जरी खायचं म्हणलं तर मला भगर आवडतो, भगरा भगराची आमटी किंवा खिचडी, पण तुम्ही शाबू जास्त बनवत नाही घरात. म्हणलं लेकराच्या हट्टीमुळे मी बनवलेला आहे शाबू, खूप छान असा झाला होता. अशा प्रकारे घेतला आहे शाबू, मस्त भिजू घातला होता, दोन घंटे भिजला. त्याच्यानंतर छान असं दाबून बघितला, फुललेला होता. त्यानंतर लगेच शेंगदाण्याचं पावडर करून घेतलं, ॲड केलं छान असं खालीच.
ताई खूप साऱ्या मेसेज करत होते, ताई व्हिडिओ काय डेली येत नाहीत, काय कारण नाही. पण नंतर छान अशा रेसिपी तुमच्या आवडतात, तुम्ही खूप छान असे व्हिडिओ म्हणजे आवडतात काही जणींना माझे व्हिडिओ, त्याच्यासाठी त्यांनी आतुरतेने वाट बघत असतात, त्यांच्यासाठी मनापासून सॉरी बरं का, कारण दोन तीन दिवस असे हॅ हॅक्टिक होते की व्हिडिओ बनवले पण तो टाकणं झालं नाही, एडिट वगैरे करायला खूप वेळ लागतोच, त्यासाठी एडिटिंगसाठी वेळ लागला म्हणून. आणि रिअल वाईज जर द्यायचं म्हटलं तर आपल्या आजूबाजूचा जे बी परिसर आहे तिथला आवाज पूर्ण रेकॉर्ड होतो आणि ते आपण टाकू शकत नाही त्यासाठी. किंवा कधी कधी कॉपीराईट पण येतं, छोटासा जे छोटासा आवाज जरी ॲड झाला मध्ये तर लगेच कॉपीराईट येतं, त्यासाठी मी काय करते एडिटिंग करूनच टाकते पूर्ण व्हिडिओ. अशा प्रकारे मग मस्त शाबू झाला होता. नंतर त्याच संध्याकाळी लगेच मी मेहंदी काढायला घेतली होती, कारण सगळीकडे मेहंदी सण पंचमी म्हणले की तयारी आलीच, पण कोण कोण मेहंदी काढली तेही मला कमेंट करून जरूर सांगा. बघा अशा प्रकारे मी प्रयत्न केला आहे मेहंदी काढण्याचा, मला काय तेवढी भारी येत नाही पण तो एक छोटासा मला चला सगळ्यामध्ये यायला पाहिजे ना थोडं थोडं, मग त्यासाठी छोटीशी एक कोशिश केली, छान अशी मेहंदी काढली. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. मला लगेच दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, लगेच घेतली आहे मी शिमला मिरची करायला.
ची बघा अशा प्रकारे घेतली कट करून. भरलेली पण करतात कोणी कोणी, मी अशा प्रकारे करते. पेस्ट करून घेतले सगळं, अद्रक लसूण टमाटर सगळे मसाले घेतले टाकून. शिमला मिरची चांगली अशी कापून धुवून घेतली, धुवून कापून घेतले. आता याला फ्राय करायचे छान असं तेलामध्ये, छान असे आता परतवून घेतले. बघा अशी मसाल्यामध्ये छान भाजले, भाजल्याच्या नंतर थोडीशी टेस्ट आणखी हे होते. <coughs> ठसका झालाय, <coughs> गरम पाणी सोडते.
शेंगदाण्याची पावडर बनवून घेतली, ॲड करते. खूप छान लागते अशी शिमला मिरची, करून बघा एक वेळेस. मुलांना डब्याला पण आपण देऊ शकतो अशा प्रकारे चपाती शिमला मिरची. थोडासा भात असल्यामुळे थोडंसं लपतपच बनवत आहे. रस्सा पण म्हणजे चपातीसोबत पण आणि भातासोबत पण खाता येईल, भातावरती पण खूप छान लागते अशी शिमला मिरची. ते लगेच घेते चपात्या बनवायला. इकडे भाजी, कालचं उरलेलं आहे पुरण थोडंसं, ह्याच्या पोळ्या करणार आहे.
हम्म?
आलो होतो आम्ही भाजीपाला मार्केटला इकडं, मग तिथून घेतलं थोडासा भाजीपाला, काय लागणार होतं ते घेतलं. आणि लगेच मुलांचं शूज वगैरे घ्यायचे होते शाळेचे, ती पण घेतले. नंतर म्हणलं चला इथं पानपुरी छान भेटते, पानपुरी पण खाल्ली.
चला कुठं.
आणि लगेच म्हणलं चला आता निघू घरी. अशा प्रकारे घेतले सगळं. बघा इथं आहे भाजी मार्केट आमचं, इथूनच आणतो आम्ही भाज्या, जसं की दयानिधी किंवा पाण्याची टाकी.
खूप छान असं पूर्ण तरकारी वगैरे स्वच्छ, म्हणजे काय म्हणतात, ताजं ताजं मिळून जातं. आठवड्यातून एक वेळेस तर चक्कर असतेच असते आमची. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय, काळजी घ्या, मस्त असं.